आयुष्यात संकट येतात, अडचणी येतात, पण माणूस असो वा प्राणी, प्रत्येक जण त्या परिस्थितीवर मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. यालाच जगण्यासाठीचा संघर्ष म्हणतात. कुणी दोन वेळच्या जेवणासाठी झगडतो तर कुणी शिकार मिळवण्यासाठी अथवा शिकाऱ्यापासून जीव वाचवण्यासाठी धडपडतो. हेच अस्तित्व टिकवायचं युद्ध आहे. थोडक्यात जगायचं तर मृत्यूशी झुंज द्यावीच लागते. निसर्गाच्या या नियमाचं भयावह आणि थरकाप उडवणारं दृश्य सध्या सोशल मीडियावरती चांगलंच व्हायरल होतोय. आता नेमकी घटना काय आहे सविस्तर जाणून घेऊयात, पण त्याआधी तुम्ही जर बिनधास्त मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. एका व्हायरल व्हिडिओत नाग आणि मुंगसामधील जीवघेणी झुंज थेट रस्त्यावरती सुरू असल्याचं दिसतंय. फणा काढून सावध असलेला काळा नाग आणि वाऱ्याच्या वेगानं हालचाल करणारा मुंगूस या दोघात चाललेल्या प्राणघातक लढतीनं पाहणाऱ्यांचा श्वास रोखून धरला. इतकाच नव्हे तर अनेकांनी आपली वाहनं रस्त्यावरती थांबवून हा थरार प्रत्यक्ष अनुभवलाय. ही लढत केवळ दोन प्राण्यांमधील नव्हती, तर ती होती अस्तित्वासाठीची धडपड, ज्यात एकाचं जीवन आणि दुसऱ्याचा मृत्यू निश्चित होता. आणि त्यामुळेच हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये दिसतंय की रस्त्याच्या मधोमध एक काळा नाग फणा काढून सावध उभा आहे, पूर्णतः सज्ज एखाद्या युद्धासारखा. समोर उभा आहे त्याचा जन्मशत्रू मुंगूस. नाग वारंवार फणा काढून मुंगसाला घाबरवण्याचा प्रयत्न करतो, पण मुंगूस घाबरण्याऐवजी अधिक चपळ आणि धारदार हालचाली करू लागतो. अचानक मुंगूस वाऱ्याच्या वेगानं पुढे झेपावतो आणि नागावर एका झपाट्याला एका झपाट्यात हल्ला करतो. नागानं प्रतिकार करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण मुंगसाच्या चपळतेपुढे तो फिका पडतो. काही क्षणातच मुंगूस थेट फण्यावरती झडप घेतो आणि नागाचा जोर कमी करतो. शेवटी काही समजण्याआधीच मुंगूस सापावरती हल्ला करतो आणि त्याला ओढत रस्त्याच्या कडेला असलेल्या झुडपात नेतो. ही लढत पाहण्यासाठी आजूबाजूच्या लोकांनी वाहनं थांबवली असून अनेक जण मोबाईल कॅमेऱ्यात हे दृश्य टिपताना दिसतात. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांनीही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. काहींनी या दुश्मनाला निसर्गाची या दृश्याला निसर्गाची थरारक फिल्म असं संबोधलेलं आहे, तर काहींनी हे पाहण्यासाठी रस्त्यावरती गर्दी करणाऱ्या लोकांच्या वृत्तीवर टीका केली आहे. एक युजर म्हणतो, इतका वेळ आहे लोकांकडे की सजीव जीवांची झुंज पाहायला गर्दी करतात आणि ट्रॅफिक अडवतात. तर दुसऱ्यानं म्हटलंय, मुंगसाच्या चपळतेपुढे नागाचा फणा हरला. काहींनी मात्र यामागे दडलेली निसर्गाची कठोर पण सुस्पष्ट शिकवण अधोरेखित केली आहे. हा केवळ एक प्राणी संघर्ष नाही, हे आहे जगण्यासाठीचा निसर्ग नियम. ही घटना घडलेली आहे उत्तर प्रदेशमध्ये, ज्याचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.